वेरूळ परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. परिसरातील शेकापुरी, शादुलवाडी, वेरूळ तांडा शिवारातील पशुधन शेळी व कुत्र्यांचा फडशा पाडण्यास त्याने सुरुवात केली आहे. एका शेतकऱ्याच्या घरासमोरील ओट्यावर बिबट्या उभा राहिला होता. याकडे वन विभागाने गांभीर्याने लक्ष दिले नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. वेरूळ परिसरातील शेकापुरी शिवारातील वाल्मिक रायभान काळे यांच्या घरासमोरील शेडमधील बकरीचा या बिबट्याने रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान फडशा पाडला. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी UCTV न्यूजच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांनी केली आहे.
आज सर्वसामान्य माणूस शेतात तर सोडा, रात्रीचं गावातसुद्धा फिरायला तयार नाही. काल बुधवारी रात्री ते असा प्रकार घडल्यामुळं नुसतं तिथंच नाही तर सर्व परिसरात त्याची दहशत झालेली आहे. काल असंच आम्ही पर्यटन म्हणून शेताच्या नायनीकडे फिरायला गेलो तर तिथं ती न्यूज माहिती मिळाली आम्हाला, तर आम्ही ते पर्यटन सोडून लगेच सरळ परत वापस आलो. इतकी दहशत त्याची झालेली आहे. तर वन विभागाला मला एवढंच म्हणणं आहे की वन विभागाने लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करावा आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टाळावं. आणि आज शेतीमध्ये जे कामं अडलेले आहे, पाऊस एक तर पाऊस पाणी कामं करू देत नाही, त्याच्यामध्ये ही अशी दहशत झाल्यानंतर कामही होत नाही आणि त्या दहशतीमुळे एवढा तेवढा पाऊस उघडतो तर त्याला माणसाला शेतातही जाता येत नाही आणि कामही करता येत नाही. तर माझी वन विभागाला एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करावा व आपल्याकडे असलेली दहशत कमी होईल आणि सर्व व्यवहार सुरळीत होईल, अशी मी वन विभागाकडून अपेक्षा करतो.
या ठिकाणी म्हणजे बाजूलाच गौताळा अभयारण्य आहे कन्नड तालुक्यामध्ये, इथंसुद्धा वन विभागाचं खूप मोठं क्षेत्र आहे. वन विभागानं या फक्त बिबट्याच नव्हे तर रानडुकरांना सुद्धा शेतकऱ्यांचं इतकं नुकसान केलेलं आहे. तर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. एवढंच नव्हे तर शेतकरी जर कधी वन विभागाकडे गेलं तर त्यांना सांगितलं जातं ऑनलाईन अर्ज तुम्ही करा. ऑनलाईन केल्याच्या नंतर वन विभागाच्या 8-10 दिवसांना कर्मचारी पंचनाम्यासाठी येतात, तोपर्यंत पीक थोडं थोडं उगलेलं असतं आणि डायरेक्टली ते सांगतात की तुमच्या शेतात पीक आहे. एकंदरीत म्हणजे एकीकडून शासन कैचीत शेतकऱ्याला धरतं तर दुसरीकडून वन विभाग कैचीत धरतं. या दहशत थांबायलाच पाहिजे. वन विभागाचे हे डुकरं, हरिण, माकड हे सर्व वन्य प्राणी वन विभागांना त्यांच्या ताब्यात घ्यायला पाहिजे. UCN न्यूजसाठी LV Pawar. नमस्कार.